मी मगाशी आलो, जिजाऊ स्मृती तिथे भेट दिली, वंदन केलं आणि ती एक घोषणा आहे, तुमचं आमचं नातं काय? काय? अरे नीट द्या ना, तुमचं आमचं नातं जय जिजाऊ जय शिवराय म्हणजे काय? काय नुसतं एवढंच, जय जिजाऊ जय शिवराय नातं. त्या नात्याचा अर्थ काय? त्या नाताचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे आज हे सगळे ईडी भाई, इन्कम टॅक्स भाई, सीबीआय भाई, हे भाईच लोक आहे यांचे, घरगडी तर आहेतच, पण आपल्या शिवसेनेला फोडण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते सगळे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय हे सगळे फोडल्यानंतर सगळेच जण काही असे संजय राऊतांसारखे लढणारे नसतात. अनेक जण असे आहेत किंवा असतील की ज्यांना एक नोटीस आल्यानंतर शेपट्या घालून भाजपात गेले. मग तुम्ही विचार करा की तो काळ काय असेल. जरा त्या काळामध्ये आपण जाऊया, जिजाऊच्या काळात जाऊया. एकतर शहाजी राजे शहाजी महाराजांना विजापूरकरांनी तुरुंगात टाकलं होतं. पोरगा तर लढतोय, एखादी आई असती तर काय बोलली असती, अरे जाऊ दे ना, कशाला करतो सगळं, वडिलांना आत टाकले, जाऊ दे ना, आपण काय ते जाऊ त्यांच्या पदरी, नोकरी कर बाळा, तू कशाला एवढं सगळं करतोय. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा बालवयामध्ये सगळे जे काय प्रशिक्षण दिलं ते कोणत्या हेतूने दिलं की तू उद्या मोठं होऊन जे इतरांना जमत नाहीये ते तुझ्याकडनं मला अपेक्षित आहे. या उपऱ्यांची, या परक्यांची चाकरी करणं हे आयुष्य नाहीये, तर स्वतःचं स्वराज्य स्थापन करणं हे आयुष्य आहे. आणि जर समजा, हे जरा खाली ठेव ना, हे माहिती आहे सगळ्यांना, ठेव खाली. जर समजा आपले छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा मोगलांच्या दरबारी किंवा विजापुराच्या दरबारात एक काहीतरी वतनदार म्हणून नोकरी केली असती तर आज इतके वर्ष झाल्यानंतर दैवत म्हणून त्यांची आपण पूजा करू शकलो असतो का? आणि मुळामध्ये आपण असतो की नसतो, असतो तर कोण असतो, हा विचार करा. जे नातं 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 म्हणतो, हे नातं हे आहे की समोर किती बलाढ्य शत्रू असला तरी आपलं स्वत्व जे आहे, स्वाभिमान आहे, धर्माभिमान आहे, देशाभिमान आहे, तो लाचाराप्रमाणे त्यांच्या चरणी वाहून नाही टाकायचा. त्याला दाखवून दिलं पाहिजे की आज तुम्ही जे करताय ही औरंगजेबीच वृत्ती आहे. घाबरवून टाकायचं, पक्ष फोडायचे. म्हणजे मला खरोखर काही वेळेला लाज वाटते ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ सारखी दैवत जन्माला आली, आपल्याला अभिमान आहे की आपलं भाग्य आहे की आपण देखील त्याच मातीत जन्माला आलो. आणि त्याच मातीमध्ये हे खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, अनाजी पंत यांचे वारस सुद्धा जन्माला येतात अजून. म्हणजे देवेंद्र फडणवीस परवा जे बोलले, काय बोलले? मी म्हणे बोललो तर मी पुन्हा येईन, मी दोन पक्ष फोडून परत आलो. अरे लाज वाटली पाहिजे तुला, दोन पक्ष फोडायची वेळ आली तुझ्यावरती. आणि मोदीजी बोलतात मैं अकेला सब पे भारी. अहो मोदीजी, असं जर असेल तर उद्धव ठाकरेला संपवलं तुम्हाला कचऱ्याची गाडी का फिरवायला लागते? सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यात पडलेला कचरा का गोळा करतोय? सगळा कचरा गोळा करतायत आणि उद्धव ठाकरेशी लढतायत. लढा. जर तुम्हाला उद्धव ठाकरेला संपवण्यात यश मिळत असेल तर लढूनच बघा, कारण गाठ ह्या माझ्या मर्द मावळ्यांशी आहे, गाठ यांच्याशी आहे. पण किती लांछनास्पद कामं करायची.